मित्रांनो नवरात्रीमध्ये करावयाचे विशेष उपाय नंबर एक नवरात्रीला एका विड्यावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवून दुर्गा देवीला अर्पित करा हा उपाय धन आगमन सोपं करण्यात सर्वात अचूक आहे दोन नवरात्रीत मंगळवारी एक संपूर्ण पान घेऊन त्यावर लवंग आणि वेलची ठेवा त्याचा विडा तयार करा हनुमान मंदिरात जाऊन हा विडा अर्पित करा कर्जापासून मुक्तीसाठी हा सर्वात अचूक उपाय आहे तीन विड्याच्या पानावर दोन लवंगा ठेवून दोन्ही हातांनी पाण्यात प्रवाहित करणे अपुरी इच्छा पूर्ण होईल चार विड्याच्या पानाच्या गुळगुळीत बाजूला शेंदुराने श्रीराम लिहा आणि नवरात्रीमध्ये येणाऱ्या मंगळवारी हनुमानाला अर्पित करा हे पान हनुमानाच्या पायाशी ठेवू नये कारण हनुमान प्रभू श्रीरामाचे भक्त आहेत म्हणून पान केवळ त्यांच्या समोर ठेवावे किंवा आशीर्वाद मुद्रा असलेल्या हातावर चिकटवावे या उपायाने जीवनात सुख शांती आणि समृद्धी येईल जर इच्छित प्रगती होण्यात निर्माण होत असेल तर एका पानावर दोन्ही बाजूला मोहरीचं तेल लावून हे पान नवरात्रीत दुर्गा देवीला अर्पित करावं नंतर हे पान स्वतःजवळ ठेवून झोपावं दुसऱ्या दिवशी सकाळी उठून विड्याचं पान एखाद्या दुर्गा देवीच्या मंदिराच्या बाजू मागील बाजूला ठेवून द्यावं हे पान फेकू नये हा उपाय केल्याने प्रगतीचा रस्ता मोकळा होईल सहा व्यवसायात मंदी जाणवत असल्यास दिवस एका निर्धारित वेळेवर पान मंदिरात जाऊन अर्पित करावं यासाठी एक निश्चित वेळ निर्धारित करून घ्या सात आपली आकर्षण शक्ती आणि प्रभाव वाढवण्यासाठी नऊ दिवस सकाळी चार ते सहा या दरम्यान देवी भुवनेश्वरी आणि सौभाग्यसुंदरी देवीचे ध्यान करून विड्याच्या पानांचे मूळ घासून त्याने तिलक करावं अशाने आपल्या गोष्टींचं महत्त्व वाढेल तसेच सुंदरता आणि आकर्षण देखील वाढेल आठ दारिद्र्य आणि आर्थिक समस्यांना सामोरं जात असल्यास नवरात्रीच्या सुरुवातीच्या पाच दिवस एका विड्याच्या पानावर व्हिण लिहून दुर्गादेवीला अर्पित करा आणि महानवमीनंतर ते विड पाच विड्याचे पान पैसे ठेवत असलेल्या जागेवर ठेवा हा उपाय निश्चित आपल्या आर्थिक समृद्धी सुदृढ करेल नऊ घरात नकारात्मक ऊर्जेचा वास असल्यास घरातील शांती प्रभावित होते तर नवरात्रीत नऊ दिवस विड्याच्या पानावर केशर ठेवून दुर्गास्तोत्र आणि दुर्गा नामावली पाठ करा याने घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होईल नवरात्रीपासून घरातून निघताना दुर्गा चालीसा पाठ करा दर मंगळवार आणि रविवार कुटुंबाच्या सदस्यांसोबत विड्याचं सेवन करा हा, संतान प्राप्तीची इच्छा असल्यास नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीला नऊ विडे अर्पित करा आणि नऊ संतान असलेल्या सवाशिणींना सौभाग्याच्या वस्तू भेट करा मित्रांनो सदर माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक व चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद जय माता दी